जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण आत्मदर्शन हा समास पाहत आहे. आपणच परमात्म स्वरूप आहोत हे समर्थांनी अगदी स्पष्टपणे सांगितलं. मागा झाले निरूपण, परमात्मा तो तूची जाण. त्या परमात्म्याचं लक्षण सांगताना समर्थ ज्या मार्गाने गेले त्या मार्गावरती साहजिक प्रश्न निर्माण झाला की ही अवस्था येणार कधी? परमात्म्याची एक अवस्था आहे आणि आपली एक अवस्था आहे. आपल्या अवस्थेमध्ये परमात्म्याचा अनुभव नाही आणि परमात्म्याच्या अवस्थेमध्ये देहबुद्धी नाही. समर्थ म्हणतायत, भक्तीच्या अभ्यासानं साधक पावन झालेले आहेत. श्रवण, कीर्तन, विष्णुस्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य, आत्मनिवेदन. जसा ऊस असावा आणि ऊसाला अनेक पेऱ्या असाव्यात तसे हे भक्ती प्रकार आहेत. वस्तुतः भक्ती एकच आहे, त्याचे विविध प्रकार मात्र हे आहेत. कोणतीही भक्ती ही दुसऱ्या भक्तीपेक्षा श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नाही. पुढे समर्थांनी आत्मनिवेदनाबद्दल विवरण केलेलं आहे. आत्मनिवेदन ही खरं म्हणजे नववी भक्ती, शेवटची भक्ती. त्यामुळे असं समजलं जातं की ही शेवटची म्हणजे श्रेष्ठ भक्ती असेल. वस्तुतः श्रवण भक्ती असो, कीर्तन भक्ती असो, नामस्मरण असो किंवा पादसेवन असो, कोणत्याही भक्तीचं पर्यवसान हे आत्मनिवेदनातच झालं पाहिजे. श्रवण करता करता भगवद्रूपच होता आलं पाहिजे. श्रवणामध्ये चिंतन आणि मनन या साधना आहेतच. चिंतने चिंतने तद्रूपता, चिंतन करता करता आत्मस्वरूप होता आलंच पाहिजे. तसंच कीर्तन भक्तीचं आहे. कीर्तन करता करता भगवद्रूप होऊन जाणं हेच कीर्तन भक्तीचं पर्यवसान. नामस्मरण करता करता नामरूप होऊन जाणं, आपण नाम आणि भगवंत या त्रिपुटीचा लय होणं हीच नामस्मरण भक्ती. पादसेवन म्हणजे दुसरं काय? ध्यान, भगवत स्वरूप होऊन जाणं हेच पादसेवन भक्तीचं पर्यवसान आहे. आपण पादसेवन भक्ती पाहताना अगदी विस्तृतपणे पाहिलेलं आहे की कशा पद्धतीनं गुरुपदिष्ट मार्गानं जाणं म्हणजेच पादसेवन करणं आहे. कशा पद्धतीनं ध्यान साधना हेच पादसेवन भक्तीचं मर्म आहे.
हाच भाग सर्व भक्तींच्या बाबत आहे. त्यामुळे जेव्हा समर्थ आता आत्मनिवेदनाबद्दल बोलतायत त्यावेळी ते वेगळ्या भक्ती प्रकाराबद्दल बोलतायत असा समज करून न घेता आपल्या ध्येयाबद्दलच ते बोलतायत असं पाहिलं पाहिजे. समर्थ काय म्हणतायत पहा. तया नवविधामध्ये सार आत्मनिवेदन थोर, तयेचा करावा विचार स्वानुभवे स्वये. खूप महत्त्वाच्या गोष्टी या ओवीत समर्थांनी सांगितल्या. तया नवविधामध्ये सार आत्मनिवेदन थोर. नऊ प्रकारच्या भक्तींमध्ये आत्मनिवेदन भक्ती श्रेष्ठ आहे असा याचा अर्थ नाही. नवविधा भक्तींमधलं सार हे आत्मनिवेदन भक्ती आहे. याचा अर्थ असा की प्रत्येक भक्तीमधून आपल्याला आत्मनिवेदनापर्यंत जायचं आहे. म्हणजे कीर्तन ही सुरुवात असेल तर शेवट आत्मनिवेदनामध्ये झाला पाहिजे. नामस्मरण ही सुरुवात असेल तर शेवट आत्मनिवेदनामध्येच झाला पाहिजे. तसंच पादसेवनाचं आहे, अर्चनाचं आहे, वंदनाचं आहे, सख्यभक्तीचं आहे, दास्यभक्तीचं आहे. मुद्दा हा की आत्मनिवेदन घडलं पाहिजे. समर्थ म्हणतायत तयेचा करावा विचार स्वानुभवे स्वये. आपणच आपल्या आत अनुभव घेऊन आत्मनिवेदन होतंय का नाही हे पाहिलं पाहिजे. आता प्रश्न असा येतो की आत्मनिवेदन म्हणजे नेमकं काय? त्याचा खुलासा समर्थ करतायत. आपुलिया स्वानुभवे आपणास निवेदावे, आत्मनिवेदन जाणावे ऐसे असे. म्हणजे हे पहा, सर्व भक्तींमध्ये हे लागू झालं की नाही? आपणच आपलं निवेदन करणं म्हणजेच आपण आपल्याला ओळखणं, म्हणजेच आपली जी खोटी ओळख आपण वागवत आहोत तिचा त्याग करणं. मग भक्ती आपण कोणतीही करत असो, श्रवण असो, नामस्मरण असो, कीर्तन किंवा पादसेवन किंवा सख्य दास्य, काहीही जरी आपण करत असलो तरी ते आपल्याला विसरण्यासाठी आपण करणं गरजेचं आहे. आपल्याला विसरण्यासाठी म्हणजेच आपल्या देहबुद्धीला विसरण्यासाठी, आपल्या खोट्या मीला विसरण्यासाठी. अभिमान टाकण्यासाठी नाम घ्यायचं आहे, नामाचा अभिमान धरायचा नाही. अभिमान टाकण्यासाठी ध्यान आहे, ध्यानाचाच अभिमान धरायचा नाही. तसंच इतर भक्तींच्या बाबत समर्थ म्हणतायत, आपुलिया स्वानुभवे आपणास निवेदावे. आपण आपल्या अनुभवानं आपलं निवेदन करावं.
याचा थोडा खोलातील अर्थ पाहूया. आपण जागृत असतानाच आपली ओळख विसरून जाणं म्हणजेच आपुलिया स्वानुभवे आपण असं निवेदावे. असं पहा, आपण जेव्हा झोपी जातो तेव्हा आपण आपल्या स्वतःला पूर्णपणे विसरतो. त्याचा साधना म्हणून काहीही उपयोग नाही. ते एक प्रकारे मरणच झालं. नामस्मरण करतोय, नामस्मरण करता करता डुलक्या येत आहेत आणि मग झोपी गेलाय, मग ते नामस्मरण म्हणता येईल का? आपण जे नाम घेतो त्या ठिकाणी आपलं लक्ष नको का? मन एकाग्र होऊन मनाचा लय नामामध्ये व्हायला नको का? तसंच ध्यान साधनेच्या बाबत आहे. ध्यान करता करता आपण झोपी जायला लागलो तर ते ध्यान झालं का? आपण जागृत राहणं, सजग राहणं, सावध राहणं, सतर्क राहणं, दक्ष राहणं आणि आपल्या आत्मभावापाशी स्थिर राहणं महत्त्वाचं आहे. म्हणूनच साधना वाटते तितकी सोपी गोष्ट नाही. आपुलिया स्वानुभवे आपण असं निवेदावे. आपण तिथे अनुभव घेणारा शिल्लक पाहिजे, पण आपण आपली आपलेपणाची, मीपणाची, देहबुद्धीची ओळख टाकणं गरजेचं आहे. म्हणजे लक्ष देऊन ऐका बरं का, आपण आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी जागं पाहिजे, पण देहाच्या ठिकाणी आपण निद्रिस्त पाहिजे. म्हणजेच एक प्रकारे आपण जागृत सुषुप्तीमध्ये पाहिजे. देह निद्रिस्तच दिसेल, पण आहे मात्र तो जागा. अशा अवस्थेमध्ये शांत राहता आलं पाहिजे. असं राहता येणं म्हणजे आपुलिया स्वानुभवे आपण असं निवेदावे. या अवस्थेमध्ये हळूहळू आत्म्यालाच आत्म्याचं ज्ञान होतं, कारण आत्मा हा स्वसंवेद्य आहे. आपण कोणत्याही प्रयत्नांनी त्याला जाणू म्हटलं तर तो जाणला जाणार नाही, आणि तो नाही अशी स्थितीच नाही, अशी अवस्थाच नाही, असं ठिकाणच नाही. जसा तो आपल्यामध्ये स्थित आहे तसंच तो चराचरामध्येही स्थित आहे. मग आपुलिया स्वानुभवे आपण असं निवेदावे हेच करावं लागेल. याचा अर्थ असा की आपण आत्मस्थितीमध्ये राहावं लागेल, पण आपल्याला देहबुद्धीनं मरावं लागेल. आता हे घडण्यासाठी समर्थ म्हणतायत भक्तीचा आधार घ्यावा लागतो. कोणताही आधार जरी आपण घेतला, मग तो नामाचा असेल, कीर्तनाचा असेल किंवा पादसेवन म्हणजे ध्यानाचा असेल, तरी तो आधार मागे राहतो आणि शेवटी साधक आत्मनिवेदनामध्ये मिसळून जातो.
ध्यान ही सुद्धा एक प्रकारची वृत्तीच आहे. त्या वृत्तीचा सुद्धा नंतर लय होतो आणि साधक पूर्णपणे आत्मस्वरूपाकार होतो. महत्पूजेचा अंती देवास मस्तक वाहती, तैसी आहे निकट भक्ती आत्मनिवेदनाची. महापूजेच्या शेवटी देवाला मस्तक वाहतात असा समर्थांनी दाखला दिलाय. एखाद्या परंपरेचा दाखला असेल हा, पण समर्थांना सांगायचं आहे की अशा पद्धतीची आत्मनिवेदन ही निकट भक्ती आहे. मस्तक देवाला वाहिलं जातं म्हणजे काय? याचाच अर्थ आपण मीपणाची, देहबुद्धीची ओळख तिथं अर्पण करतो. हेच तर आपण मगाशी पाहिलं की आपण देहबुद्धीनं मरणं, पण आपणच स्वरूपाच्या ठिकाणी जागा असणं म्हणजे आत्मनिवेदन भक्ती आहे. आता आपणास निवेदिती ऐसे भक्त थोडे असती, तयास परमात्मा मुक्ती तत्काळ देतो, हेही समर्थ पुढे म्हणतात. अशा पद्धतीनं भक्ती करणारे अर्थातच थोडे असतात. हे निरूपण ऐकतानाच आपल्या लक्षात येईल की हे ऐकायला जितकं सोपं वाटतं, किंबहुना ऐकायलाही सोपं वाटत नाही, तर ते करायला किती कठीण असेल. आपल्याला आपल्या मी सकट आपल्या मीच्या सहसाधना करण्याची सवय आहे. कोण नाम घेतो, मी नाम घेतो. कोण ध्यान करतो, मी ध्यान करतो. सगळीकडे आपण आपला मी जोडून ठेवतो. आपल्या साधनेची, उपासनेची स्मृती आपण आपल्याबरोबर वागवतो. मी शिवाय स्मृती तरी कशी असेल सांगा बरं. जिथं मी नाही तिथं स्मृतीही असणार नाही. आपल्यापाशी आपल्या साधनेची स्मृती आहे याचाच अर्थ साधनेमध्ये मी शिल्लक राहिलेला आहे. अहो, जो बर्फाचा तुकडा नदीमध्ये टाकल्यावर पाणीच होऊन गेला त्याला आपण बर्फ होतो ही स्मृती राहीलच कशी? नदीतील पाणी भांड्यामध्ये काढलं तर अमुक पाणी पूर्वी बर्फ होतं असं आपल्याला सांगता येईल का? तसं जो आत्मनिवेदनामध्ये शेवटपर्यंत जातो त्याला त्याची साधक म्हणून ओळख राहील का? त्याचा मी त्याच्यापाशी शिल्लक तरी राहील का? समर्थ म्हणतायत, अशा पद्धतीनं प्रवास करणारे थोडे असतात, विरळ असतात. तयास परमात्मा मुक्ती तत्काळ देतो हे उघडच आहे. अशा लोकांना ताबडतोब मुक्ती प्राप्त होते. परमात्मा मुक्ती देतो याचा अर्थ असा की परमात्माच परमात्म्याला ओळखतो. आपण समासाच्या सुरुवातीलाच पाहिलं, मागा झाले निरूपण परमात्मा तो तूची जाण. आपणच ते आहोत, त्यामुळं आपली आपल्यालाच ओळख होते, म्हणजेच परमात्मा मुक्ती देतो. बाहेरून कोणती शक्ती येऊन आपण मुक्त होतो असा इथे विपर्यास कोणी करू नये.
आता पुढे समर्थांनी प्रश्न घेतला. हे सद्गुरूंचं समर्थांचं बोलणं ऐकून श्रोत्याच्या मनात प्रश्न आला, आपणास कैसे निवेदावे, कोठे जाऊन पडावे किंवा मस्तक तोडावे देवापुढे. समर्थ जे वर्णन करतायत की देवाला आपलं मस्तक अर्पण करावं तशी आत्मनिवेदन भक्ती आहे, तर श्रोत्यानं प्रश्न विचारला की हे कसं करावं, कुठं जाऊन पडावं आणि मस्तक कसं अर्पण करावं. एकतर शब्दशः अर्थ घेतला गेला किंवा खोलातील अर्थ न समजता हा प्रश्न केला गेला. पण या प्रश्नाच्या माध्यमानच समर्थ उत्तर देण्यासाठी सरसावले. ऐसे ऐकून बोलणे वक्तावदे सर्वज्ञपणे, श्रोता सावधान होणे एकाग्र चित्ते. एकाग्र चित्त होऊन सावधपणानं आता ऐका. समर्थ म्हणतायत वक्ता उत्तर देण्यासाठी सरसावला आहे. आपण निरूपणाच्या ओघामध्ये खरं म्हणजे आत्मनिवेदन म्हणजे काय, आपलं मस्तक अर्पण करणं म्हणजे काय याचे अर्थ पाहत गेलो. तरीही उत्तरादाखल समर्थ काय म्हणतायत पहा. आत्मनिवेदनाचे लक्षण आधी पहावे मी कोण, मग परमात्मा निर्गुण तो ओळखावा. सगळ्या गोष्टी स्पष्टपणे सांगितलेल्या आहेत. आपण कोण आहे, आपण परमात्माच आहे हेही सद्गुरूंनी सांगितलेलं आहे. समर्थ म्हणतायत आत्मनिवेदनाचं जर काही लक्षण असेल तर आधी आपण कोण आहे हे पाहावं. याचा अर्थ आपण साधना कोणतीही करत असलो तरी त्यामध्ये आपण परमात्म तत्वच आहोत असा बोध नांदत असावा. असा बोध त्यामध्ये आपण मुरवायचा प्रयत्न करावा. आपण नाम घेतोय, राम म्हणत असताना आपणच राम आहोत ही जाणीव त्या ठिकाणी असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हा सोहम भाव जर नामामध्ये नसेल तर नामस्मरणाचा काहीही उपयोग नाही. आपण वेगळे आणि देव वेगळे अशा पद्धतीची उपासना संतांना अपेक्षित नाही. अशी वेगळेपणानं द्वैतपणानं केलेली उपासना म्हणजे संतांच्या दृष्टीनं भ्रमच झाला. आपण आपला मीपणा तसाच ठेवला आणि भगवंताला द्वैत भावानं पूजलं किंवा त्याचं नाम घेतलं तर देव दगडाचा भक्त हा मायेचा, संदेह दोहांचा फिटेचिना अशी अवस्था होऊन जाते. हे संतांना अपेक्षित नाही. संतांना अपेक्षित आहे आधी पहावे मी कोण. आपण कोण आहोत या भावाचाच साधनेमध्ये अभ्यास होणं गरजेचं आहे. मग तुम्ही ध्यान करा, नामस्मरण करा किंवा कीर्तन करा किंवा अगदी सद्गुरूंच्या देहाच्या सहवासामध्ये राहा.
त्या संत संगतीमध्ये सुद्धा आपण तेच आहोत याच बोधाचा, याच भावाचा अभ्यास अपेक्षित आहे. तरच आपण परमात्म तत्वाशी म्हणजेच आपल्या स्वरूपाशी एकत्व पाहू. समर्थ म्हणतायत, आत्मनिवेदनाचे लक्षण आधी पहावे मी कोण, मग परमात्मा निर्गुण तो ओळखावा. आता मी आणि परमात्मा जर निराळे नसतील तर मग त्याला ओळखण्याचा प्रश्न वेगळेपणानं कुठं राहतो? म्हणूनच तर ज्याचं नाम आपण घेतोय तोच मी आहे हा भाव धरून नाम घेणं किंवा ध्यानाच्या मार्फत आपल्या देह, मन, बुद्धी याच्या पलीकडे जाऊन आत्मस्वरूपाशी मिसळून जाणं आणि तेही सहा अहम या भावानं, असं जर घडलं तर तीच खरी भक्ती आहे. आणि मग आपलंच परमात्मस्वरूप आपणच आपल्याला ओळखतं. आता हे ओळखणं वेगळेपणानं नाही, मग परमात्मा निर्गुण तो ओळखावा ही घडून येणारी प्रक्रिया आहे, आपोआप घडून येणारी, कारण आत्मा हा स्वसंवेद्य आहे. देवभक्ताचे शोधन करिता होते आत्मनिवेदन, देवा आहे पुरातन भक्त पाहे. अशा वेळी मग भक्ताला आपण आत्माच आहोत हे कळून येतं. याची सुरुवात मात्र देवभक्ताच्या शोधनानं होते असं समर्थ म्हणतायत. देवभक्ताच्या शोधनानं सुरुवात होते म्हणजेच आपण कोण याचा शोध घेतल्यानं याची सुरुवात होते. आपण कोण हे जाणून घेण्यासाठीच सद्गुरूंकडे जावं आणि मग सद्गुरू आपल्याला सांगतात की तेच तू आहेस. इथे त्याचा शोध खरं म्हणजे संपतो, पण त्यांनी सांगितल्यानंतर आपण तेच आहोत हे आपल्या वृत्तीवरती आरूढ होत नाही म्हणून साधना करावी लागते. आणि या मार्गानं गेलं की मग आत्मनिवेदन घडून येतं. मग साधकाला आपण तर तेच आहोत हे प्रत्यक्ष ज्ञान होतं. देव आहे पुरातन भक्त पाहे, पण त्याचा मार्ग जातो देवभक्ताचे शोधन करिता होया आत्मनिवेदन. देवास ओळखो जाता तेथे झाली तद्रूपता, देवभक्त विभक्तता मुळीच नाही. आपण परमात्माच आहोत हे कळून येणं ही तद्रूपता आहे, हा वेगळेपणाचा अनुभव नाही. त्यामुळे समर्थ म्हणतायत, देवाला ओळखण्यासाठी गेलं तर तद्रूपच होऊन जातो साधक. तुकाराम महाराज म्हणत नाहीत का, देव पाहावया गेलो तव तो अंगे देवची होऊनी ठेलो.
त्याला पाहायला गेल्यानंतर तेच होऊन जाणं हेच भक्तीचं मर्म आहे. हीच खरं म्हणजे आत्मनिवेदन भक्ती आहे. मग तिथे देव भक्त हे द्वैत राहत नाही, पूर्णपणे अद्वैतता. विभक्त नाही म्हणून भक्त, बद्ध नाही म्हणून मुक्त, अयुक्त नाही बोलणे युक्त शास्त्राधारे. समर्थांनी त्यांच्या स्पष्ट शैलीमध्ये वस्तुस्थिती मांडली. तिथे मुळी विभक्तताच शिल्लक राहिली नाही म्हणून तो खरा भक्त झाला. तिथे बद्धावस्थाच कोणती नाही म्हणून तो खरा मुक्त झाला. देवा भक्ताचे पाहता मूळ होय भेदाचे निर्मूळ, एक परमात्मा सकळ दृश्या वेगळा. तयासी होता मिळणी उरी नाही दुजेपणी, देव भक्त हे कडसणी निरसोन गेली. देव आणि भक्त हा भेदच तिथे उरला नाही. याचं कारण एकच, आपण कोण हे जाणून घेऊन साधना केली म्हणून, मी तेच आहे या भावानं साधना केली म्हणून, सोहम भावानं उपासना केली म्हणून, सोहम भावानं नाम घेतलं म्हणून. भक्ती प्रकार कोणताही असो, त्यामध्ये हे जाणून आपण भक्ती केली की मी तेच परमात्मतत्व आहे, म्हणून त्याचं पर्यवसान देवस्वरूप होण्यामध्ये झालं, म्हणून त्याचं पर्यवसान आत्मस्वरूप होण्यामध्ये झालं. समर्थ म्हणतायत, देवा भक्ताचे पाहता मूळ होये भेदाचे निर्मूळ, म्हणजेच आपण कोण याची स्पष्टता पाहून केलेली उपासना. द्वैत घालवण्यासाठी परमार्थ आहे, पण परमार्थामध्ये द्वैत आणल्याने द्वैत कदापि जात नाही. मी वेगळा, देव वेगळा, मी वेगळा, नाम वेगळं, मी वेगळा, ध्यान वेगळं, अशा पद्धतीने उपासना केली तर ती द्वैताकडेच नेणार. देवाभक्ताचं मूळ पाहणं म्हणजेच देवाभक्ताचं एकत्व पाहणं. जसं झाडाला शंभर फांद्या असतील पण खोड एकच असतं, एकाच खोडाला शंभर फांद्या फुटलेल्या असतात, तसं आपण आणि देव एकच आहोत हा भाव शोधून त्या भावामधून साधना करणं म्हणजे देवाभक्ताचे पाहता मूळ. अशा साधनेनं भेदाचं मूळ नाहीसं होतं हे समर्थांनी मांडलं. जो आत्मा आहे, जो परमात्मा आहे, तो अर्थातच दृश्याहून वेगळा आहे. दृश्य म्हणजेच द्वैत आणि आत्मस्वरूप आहे अद्वैत. अद्वैत स्थितीमध्ये जाण्यासाठी दृश्याचा त्याग, द्वैताचा त्याग तेव्हाच घडेल जेव्हा देवभक्ताचं मूळ पाहून साधना केली जाईल. आपण तेच आहोत हे ओळखण्यासाठी आपण तेच आहोत या भावानं साधना केली जाईल.
असं जर घडेल तर मात्र तिथे पूर्णपणे एकत्व साधेल. तयासी होता मिळणी उरी नाही दुजेपणी. मग आता तिथे कोणतंही द्वैत राहिलं नाही. साधक पूर्णपणे देवस्वरूप होऊन गेला, म्हणजेच आत्मस्वरूप होऊन गेला. समर्थ म्हणतायत, देवभक्त हे कडसणी निरसोन गेली. देव आणि भक्त म्हणजे देव एक आणि भक्त निराळा, हे द्वैत तिथं आता राहिलं नाही. हे द्वैतच दृश्याला कारण होतं. साधकानं द्वैत टाकलं आणि मग तो दृश्याच्या पलीकडील असलेल्या आत्मतत्वाशी समरसून गेला. समर्थ म्हणतायत, हीच सायुज्यता आहे, अन्य कोणतीही सायुज्यता नाही. पण त्यांनी शब्द कसे वापरलेत पहा. आत्मनिवेदनाचे अंती जे का घडली अभेद भक्ती, तये नाव सायुज्य मुक्ती सत्य जाणावी. आत्मनिवेदनाचे अंती असं ते म्हणतात. आपण या निरूपणाच्या सुरुवातीलाच पाहिलं होतं की भक्ती प्रकार कोणताही असो, आपल्या देहबुद्धीचं तिथं विस्मरण पाहिजे आणि आपल्या स्वरूपाचं स्मरण पाहिजे, तरच ते आत्मनिवेदन ठरेल. समर्थ म्हणतायत, या आत्मनिवेदनाच्या शेवटी अभेदपणा प्राप्त होतो. आत्मनिवेदनाचे अंती जे का घडली अभेद भक्ती, तये नाव सायुज्य मुक्ती सत्य जाणावी. हीच सायुज्यता जेव्हा या आत्मनिवेदनाचा अभ्यास करता करता साधक आत्मस्वरूपाकारच होऊन जातो. आता त्याचा देह, त्याचं मन, त्याची बुद्धी, त्याचं चित्त, त्याचा अहंकार, त्याचा अंतःकरण ही त्याची ओळख नाही. आपण आत्मा हीच त्याची ओळख. आपण आत्मा याच भावामध्ये तो स्थिर झाला आणि आत्मस्वरूपाकार होऊन गेला. हीच सायुज्यता आणि असं होणं हेच खरं म्हणजे आत्मदर्शन आहे. म्हणून आत्मदर्शन समासामध्ये समर्थ हा विषय सांगतायत. इथून पुढे त्यांनी काय सांगितलेलं आहे ते मात्र आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.